महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigad च्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
अलिबाग नगर परिषद निवडणुकीत शेकाप काँग्रेस आघाडीला मोठा दिलासा मिळाला असून प्रभाग दोन ब मधील शेकाप उमेदवार डॉक्टर प्रशांत नाईक हे बिनविरोध निवडून आलेत. भाजपाचे संतोष साळुंखे यांनी गुरुवारी वीस नोव्हेंबर रोजी आपलं नामनिर्देशन मागे घेतल्यानंतर नाईक यांच्या विजयाचा मार्ग मोकळा झाला. यानंतर शेकाप कार्यकर्त्यांनी शेतकरी भवन येथे जल्लोष साजरा करत डॉक्टर नाईक यांचं अभिनंदन केलं. दोन डिसेंबरला मतदान होणार असून आघाडी आणि भाजपा शिंदे गट युती यांच्यात मुख्य लढत होणार आहे. बिनविरोध विजयानंतर आघाडीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार अक्षया नाईक, ॲडव्होकेट मानसी म्हात्रे आणि कार्यकर्त्यांनी प्रशांत नाईक यांचं अभिनंदन केलं.
शेतकरी कामगार पक्षाचा महाराष्ट्रातला हा पहिला विजय आहे, जो प्रशांत शेठ नाईकांच्या रूपाने या ठिकाणी अलिबाग नगर परिषदेच्या निवडणुकीत झालेला आहे. आम्ही सगळेच जण शहरातील निवडणूक ही सन्माननीय प्रशांत शेठ नाईक यांच्या नेतृत्वाखाली लढत असताना स्वतः प्रशांत शेठ नाईकांना मिळालेलं हे यश निश्चितपणे शेतकरी कामगार पक्षाला आणि शहरातील शेतकरी कामगार पक्षाच्या संपूर्ण उमेदवारांना नवसंजीवनी देणारं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.